भौतिक आणि तंत्रज्ञान विकास यामुळे आपल्याला पाश्चिमात्य जीवनशैली सुखावह वाटू लागलेली आहे. त्याचाच परिणाम असा झालेला आहे की बाहेरील देशात ज्या गोष्टींना महत्त्व दिले जाते त्याच आपण भारतात देखील करू पाहत आहोत. त्यामुळेच 31 डिसेंबर हा इंग्रजी वर्षातील शेवटचा दिवस अगदी पाश्चिमात्य लोकांप्रमाणे आपण साजरा करू पाहत आहोत. 31 डिसेंबरचे वेड आता सर्वत्र पसरलंय. 31 डिसेंबर हा आता साधासुधा दिवस राहिलेला नाहीये. अगदी नाताळपासून आठवडाभर सुट्ट्या आणि शेवटच्या दिवशी मौजमजा असे काहीसे स्वरूप या दिवसापर्यंत प्राप्त झालेले आहे. या आठवड्यात जल्लोष, पार्टी आणि मनोरंजन याच गोष्टींना अत्यंत महत्त्व दिले जात आहे. 31 डिसेंबर साजरा केला जावा हा एक व्यावसायिक दृष्टिकोन आहे. तसेच त्याचे बाजारीकरण देखील करण्यात आलेले आहे. त्याचेच प्रतिबिंब आपण चित्रपट आणि मालिका यामधून देखील पाहतो. सामाजिक स्तरावर मग त्या गोष्टी मनात घर करून जातात. मागील 2 दशकात घडलेलं मन हे फक्त बाजारीकरण ओळखून घडवलेलं मन आहे असंच म्हणावं लागेल. वर्षातील शेवटचा दिवस साजरा करायचा की नाही असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. दिवस साजरा करणं यामध्ये काही गैर नाही, पण तो दिवस साजरा करण्याची पद्धती मात्र बदलावी लागेल असं वाटू लागले. सध्या 31 डिसेंबर म्हटलं की पार्टीच आठवते. मग वयानुरूप प्रत्येकजण त्या पार्टीचे स्वरूप ठरवत असतो. अगदी शाळकरी विद्यार्थीसुद्धा हा दिवस छोटीशी का होईना पण पार्टी करून साजरा करू पाहतोय. परंतु त्याचं वास्तविक रूप हे तरुण पिढी दाखवत आहे. पार्टी म्हटलं की नुसतं जेवण होत नाहीये, तर त्यामध्ये मद्यपान, बेफाम नृत्य, DJ sound system अशा गोष्टींची देखील दखल घेतली जाते. 31 डिसेंबर साजरा करण्याची अशी पद्धत ही व्यक्तीला व्यसनात अडकवू पाहत आहे. तसेच कोणताही दिवस कसा साजरा करायचा याबाबत चुकीच्या समजुतीला आमंत्रण देऊ पाहत आहे. 31 डिसेंबर हा जीवनात प्रकाश आणू पाहत नाहीये, तर शरीर, मन आणि आपली चेतना अजूनच कमजोर बनवत आहे.
31 डिसेंबर साजरा करण्याचे एक विधायक स्वरूप आपल्याला शोधावे लागेल. अगदी भारतीय सणांप्रमाणे देखील हा दिवस साजरा होऊ शकतो, ज्यामध्ये कोणतीही जीवितहानी होत नाही, तसेच मद्यप्राशन केले जात नाही. सर्व कुटुंबातील लोकांनी एकत्र जमून जेवणाचा बेत आखला जाऊ शकतो. तसेच मित्रसमूह एखादे प्रेक्षणीय स्थळ पाहायला जाऊ शकतात. 31 डिसेंबर हा दिवस वर्षातील शेवटचा दिवस असल्याने आपण नवीन वर्षासाठी काहीतरी संकल्प आखू शकतो. वर्षभरातील झालेल्या चुकांना पूर्णविराम देऊन त्या अनुभवातून आपण सजगतेने पुढच्या वर्षाची तयारी करू शकतो. म्हणजेच 31 डिसेंबर हा दिवस नैराश्य वाढवणारा आणि विलासी नसावा, तर नवीन वर्षासाठी चैतन्य निर्माण करणारा असावा.